सज्जनगड ठोसेघर महामार्गावरील बोरणे गावाच्या हद्दीतील मंकी पॉइंट परिसरात एक युवती दरीत कोसळली. सेल्फी काढण्याच्या नादात हा प्रकार घडल्याची चर्चा असून SATARA शहरात जवळच्या डोंगर भाग परिसरातील हा दुसरा अपघात आहे. ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समिती व SATARA तालुका पोलिसांनी बचाव कार्य वेगाने राबवून त्या युवतीचे प्राण वाचवले आहेत. मात्र संबंधित युवतीचे नाव समजू शकले नाही. तिला अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. माहितीनुसार स्कॉर्पिओ वाहनामधून 5 पुरुष व 2 युवती ठोसेघरच्या दिशेने जात होते. सज्जनगड घाटामध्ये बोरणे गावाच्या हद्दीतील मंकी पॉइंटवर त्यातील एक युवती पावसामध्ये खाली उतरली. सेल्फी काढण्याच्या नादामध्ये ही युवती सुमारे 100 फूट खाली कोसळली अशी परिसरात चर्चा होती. त्यावेळी गावातील सर्वांनी एकच गोंधळ केला. या घटनेची माहिती कळताच ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे कर्मचारी तसेच SATARA पोलीस स्टेशनचे अविनाश मंडावे व सागर मदाने तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि खोल दरीमध्ये दोरखंड टाकून या कर्मचाऱ्यांनी त्या युवतीला सुखरूपपणे बाहेर काढले. मात्र दरीत कोसळल्याचा त्या युवतीला प्रचंड धक्का बसला होता, तसेच त्यामध्ये ती जखमी झाली होती. घाटातील प्रवासांमध्ये पर्यटकांनी धोकादायक ठिकाणी जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन SATARA तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी केले आहे.